या सुवर्ण क्षणासाठी आपण जे आतुरतेने वाट पाहत आहोत त्या सुवर्ण क्षण आता सुरुवात झालेलं आहे आणि मराठ्यांचं आराध्य दैवत छत्रपती शिवरायांना वंदन करून या ऐतिहासिक सोहळ्याचे आता आपण सुरुवात करत आहोत. मराठ्यांचे संघर्ष येते मनोजदादा जरांगे पाटील साहेब आणि महाराष्ट्राचे लाडके मुख्यमंत्री सन्माननीय एकनाथ शिंदे साहेब. हा
क्रांती हा शब्द बोलला आहे. हा क्रांतिकारी क्षण आज महाराष्ट्रामध्ये होतो. मनोज जरांगे पाटील साहेब यांचा आणि महाराष्ट्राचे लाडके मुख्यमंत्री एकनाथजी शिंदे साहेब, हा महाराष्ट्राच्या तमाम मराठ्यांसाठी सुवर्ण क्षण आहे.
न्याय भेटत नाही तोपर्यंत मी जाणार नाही. आणि त्याच पद्धतीने मुख्यमंत्री महोदयांनी छत्रपती शिवरायांची शपथ घेतली होती, मी मराठा समाजाला न्याय दिल्याशिवाय शांत बसणार नाही. आणि या दोघांची शपथ या ठिकाणी पूर्ण होते. आपण जोरदार टाळ्यांनी मुख्यमंत्री साहेबांना हरवलं. या ठिकाणी मराठा येथे मनोजदादा जरांगे पाटील साहेब आणि महाराष्ट्राचे लाडके मुख्यमंत्री एकनाथजी शिंदे साहेब यांना विनंती करतो, आपण छत्रपतींना पुष्पार्पण करून या सुवर्ण क्षणाला सुरुवात करायची आहे.
या ठिकाणी सुरुवात. या ठिकाणी महाराष्ट्राचे संघर्ष होते आणि महाराष्ट्राचे लाडके मुख्यमंत्री एकनाथजी शिंदे साहेब या सुवर्ण क्षणाचे साक्षीदार संपूर्ण महाराष्ट्र आज एक ऐतिहासिक निर्णयाचे आपण सर्वजण साक्षीदार होत आहोत. मराठ्यांचा आराध्य दैवत छत्रपती शिवरायांना पुष्पहार अर्पण करण्यासाठी मराठ्यांचे संघर्ष होते मनोजदादा जरांगे पाटील साहेब, महाराष्ट्राचे लाडके मुख्यमंत्री, पुष्पहार अर्पण होत आहे. या दोन्ही पवित्र हातातून हा पुष्पहार अर्पण होत आहे. मी या ठिकाणी सन्माननीय मनोजदादा आणि सन्माननीय मुख्यमंत्री एकनाथ शिंदे साहेब यांना विनंती करतो, आपण हार अर्पण करायचं आहे. छत्रपती शिवाजी महाराज की. अरे आवाज महाराष्ट्राच्या कणाकणापर्यंत गेला पाहिजे. धर्मवीर छत्रपती संभाजी महाराज की. अरे तुमचं आमचं नातं काय? अरे तुमचं आमचं नातं काय? या ठिकाणी मराठ्यांच्या आरक्षणाच्या लढ्याचा ऐतिहासिक क्षण, ऐतिहासिक क्षणाचे जे खऱ्या अर्थाने.